वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक रवींद्र माने युथ फोर्स ichalkaranji.
दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून रागाच्या भरात चिडून डोक्यात दगड घालून विनय जनार्दन सरदेसाई याचा खून केल्याच्या आरोपातून संशयित कासिम शेख व इस्माईल शेख दोघे राहणार स्वामीमळा या दोघांची येथील जिल्हा व सत्र न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयिताच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बांदार व ॲडव्होकेट अनिल रुईकर यांनी काम पाहिले. या घटनेची पार्श्वभूमी अशी, तीस जून दोन हजार अठरा रोजी विजय सरदेसाई याला फरांडेमळा कबनूर येथे बोलावून दारू पिण्यास पैसे का दिले नाही या कारणावरून चिडून संशयितांनी त्याच्या डोक्यात दगड घालून ठार मारले. त्याबाबतची माहिती संशयित इस्माईल शेख याने त्याचे मालक विलास माने व शिवाजी माने यांना दिली. त्यानंतर माने बंधूंनी संशयितास पोलिसांच्या स्वाधीन केले. मयताच्या आईने या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीच्या अनुषंगाने दोन्ही संशयितांना अटक करून त्यांच्यावर न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. या प्रकरणाची सुनावणी येथील जिल्हा व सत्र न्यायालयात होऊन बचाव पक्षतर्फे मृतदेहाचा पंचनामा व शवविच्छेदन अहवाल मान्य करण्यात आला. सरकार पक्षातर्फे आठ साक्षीदार तपासण्यात आले. मात्र कबुली जबाब व साक्षीदाराच्या जबाबात विसंगती आहे, हेतू साध्य होत नाही, तपास एकतर्फी झाला आहे, असा युक्तिवाद संशयितांच्या वतीने ॲडव्होकेट बांदार व ॲडव्होकेट रुईकर यांनी मांडला. तसेच ॲडव्होकेट बांदार यांनी युक्तिवादाचे समर्थनार्थ सर्वोच्च व उच्च न्यायालयातील सहा महत्त्वाचे न्यायनिवाडे सादर केले. दोन्ही वकिलांचा युक्तिवाद व कोर्टासमोरील पुरावा याचे एकत्रित मूल्यमापन करून न्यायालयाने दोन्ही आरोपींची निर्दोष मुक्तता केल्याचे ॲडव्होकेट बांदार यांनी सांगितले.